शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसम्पदा।
आरोग्य हीच खरी संपदा. कोणत्याही देशाची प्रगती तिथे वसणाऱ्या जनतेच्या आरोग्याशी थेट जोडलेली असते. अत्यावश्यक व योग्य त्या वैद्यकीय सुविधा, वैद्यकीय सहाय्य निधी तसंच पौष्टिक अन्नाची उपलब्धता ही संपूर्णतः त्या देशाच्या सरकारची जबाबदारी आहे. आणि म्हणूनच आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या मार्गदर्शनानं तत्पर महायुती सरकारनं महाराष्ट्राच्या जनतेच्या आरोग्याबाबत अनेक योजना राबवल्या. परिणामी अनेक लाभार्थ्यांचं आरोग्य सुधारलं व लहानांपासून वृद्धांपर्यंत साऱ्यांनाच या उपाययोजनांचा लाभ झाला. गरिबातील गरीब व्यक्तीला देखील योग्य ते उपचार मिळावेत म्हणूनच मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षामार्फत गेल्या जवळपास दोन वर्षात सुमारे दोनशे पन्नास कोटींपेक्षा जास्त मदत जनतेपर्यंत पोहोचवण्यात आली आणि या योजनेतून सुमारे तीस हजारहून अधिक रुग्णांचे प्राण वाचले. राज्यात आयुष्यमान भव योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना आयुष्यमान कार्डचं वितरण करण्यात आलं. आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांना आरोग्य लाभ मिळवून देणं आणि रुग्णांना रांगेचा त्रास न होता सुलभ उपचारांचा थेट लाभ घेता येणं हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. या योजनेअंतर्गत दहा कोटी कुटुंब आणि पन्नास कोटी लाभार्थ्यांना जोडण्याचं केंद्र सरकारचं लक्ष्य आहे. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री आरोग्य योजना या योजनांतर्गत फेब्रुवारीपर्यंत सुमारे पाच लाख सोळा हजार लाभार्थ्यांना उपचारासाठी सुमारे सोळाशे कोटी रुपयांची मदत करण्यात आली. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेमध्ये सर्व शिधापत्रिकाधारक व अधिवास प्रमाणपत्रधारक कुटुंबांचा समावेश करण्यात आला व वार्षिक विमा संरक्षण प्रति कुटुंब एक लाख पन्नास हजार रुपयांवरून पाच लाखांपर्यंत वाढवण्यात आलं. महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागात आठशे पासष्ट गावातील मराठी भाषिकांचा या योजनेमध्ये समावेश करण्यात आला. मातृत्व अनुदान योजनेमध्ये मे दोन हजार तेवीस अखेर अडसष्ट हजार तीनशे पासष्ट मातांना योजनेचा लाभ झाला. याशिवाय आरोग्याशी निगडीत आपत्कालीन परिस्थिती, समुपदेशन आणि सर्वेक्षण करण्यासाठी दोनशे एक्क्याऐंशी आरोग्य भरारी पथकं तैनात करण्यात आली. जागरूक पालक सुदृढ बालक अभियानाच्या माध्यमातून नवजात शिशु ते अठरा वर्षांपर्यंतच्या वयोगटातील सुमारे दोन कोटी एकोणीस लाख बालकांची आरोग्य तपासणी, तर निरोगी आरोग्य तरुणाईचे वैभव महाराष्ट्राचे अभियानांतर्गत अठरा वर्षांवरील सुमारे दोन कोटी अठ्ठावन्न लाख पुरुषांची आरोग्य तपासणी करण्यात आली. माता सुरक्षित तर घर सुरक्षित या विशेष मोहिमेत सुमारे चार कोटी चाळीस लाख महिलांची आरोग्य तपासणी व औषधोपचार देखील करण्यात आले. सर्वसमावेशक प्राथमिक आरोग्य सेवेसाठी राज्यात सातशे ठिकाणी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना या उपक्रमाची अंमलबजावणी सुरू आहे. या उपक्रमासाठी दोनशे दहा कोटींची मान्यता मिळाली आहे. मुंबईत तीस बहुविध चिकित्सालयांसह दोनशे वीस आरोग्य केंद्र कार्यरत असून चाळीस लाख नागरिकांना या योजनेचा लाभ झाला आहे. या व्यतिरिक्त सार्वजनिक आरोग्य विभागाच्या सर्व शासकीय रुग्णालयात रुग्णांना वैद्यकीय सेवा व तपासणी निःशुल्क उपलब्ध करण्यात आली.
जलद व दर्जेदार सेवेसाठी पंधराशे एकोणतीस अद्ययावत सोयी सुविधांयुक्त रुग्णवाहिका उपलब्ध करण्यात आल्या. राज्यात हिमोफिलिया आजारावरील उपचारासाठी प्रत्येक जिल्ह्यात हिमोफिलिया डे केअर युनिटची स्थापना करण्यात आली. बालमृत्यूचं प्रमाण कमी करण्यासाठी शासनानं उपाययोजना आखली. आदिवासी आजारी नवजात बालकांच्या उपचारासाठी विशेष कक्ष, नवजात शिशु स्थिरीकरण कक्ष, पोषण पुनर्वसन केंद्र अशी अनेक समाजोपयोगी केंद्र उभारण्यात आली. या साऱ्या योजना म्हणजे निरोगी देशाची औषधं आहेत. ठणठणीत भारत, खणखणीत भारत, विकासाला गती, मोदींची गॅरंटी. आणि म्हणून.
पुन्हा महायुती.